हाय सर्वांना, आज माझी थोडीशी वेगळीच व्हिडिओ आहे. आत्तापर्यंत तुम्हाला मी मला आलेले गिफ्ट्स दाखवले. मी काय देणार आहे ते बघा, कारण यू एसमध्ये आपल्या इकडच्या सारखं नाही मिळत, म्हणून मग मी माझ्या भावासाठी, बहिणीसाठी आणि भाच्यांसाठी हे लाडू देणार आहे. आणि हे गव्हाच्या पिठाचे लाडू आहे तुपामधले. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावे मी काय काय देते. तरी हे लाडू आता मी एक दादा इथून जाणार आहे त्यांच्यासोबत पाठवून देणार आहे. त्यानंतर ही थोडीशी भेळ आहे, माझ्या भावाला खूप आवडते ही भेळ, म्हणून मी त्याच्यासाठी छोटीशी ही पॅक करून भेळ पण आणली आहे. त्यानंतर या बॉक्समध्ये मी पॅक करून चकली आणली आहे, कारण ही चकली दादापर्यंत व्यवस्थित जावी, फुटू नये म्हणून मी ट्रान्सपरंट बॉक्समध्ये चकली आणली आहे. आणि ते चकली चकलीचे दोन पॅकेट आहेत, तर तुम्हाला दाखवते. तर हे दोन चकलीचे पॅकेट घरी बनवलेले मी पाठवत आहे. खूप छान कुरकुरीत चकली आहे. त्यानंतर मी माझ्या वहिनीसाठी साडी पाठवत आहे, अशी ब्लॅक कलरची ही साडी छान आहे ना. दादासाठी म्हणजे हा ड्रेसचा सेटच आहे, हा कुर्ता आणि ही पॅन्ट आहे. आणि तिकडे एक कॅलेंडर पाठवते मी माझ्या भावाला. हा पोळपाट पाठवते, हा सागाचा आहे, लाकडी आहे हा असा, त्यासोबत हे लाटणं. तर एवढं सामान मी माझ्या दादाला पाठवत आहे आज. आणि खूप छान वाटतंय देताना, इकडून कोणी चाललं की आनंद वाटतो असं देण्यामध्ये. आणि जे दादा नेणार आहेत त्यांची तर खूप खूप आभारी आहे, कारण माझ्या दादाला ह्या घरी बनवलेल्या चकली लाडू खायला मिळतील कितीतरी दिवसातून. म्हटलं चला तुम्हाला पण शेअर करावं. आणि आणखीन अशीच माझी एक पुढची व्हिडिओ येणार आहे. मी असंच एक गिफ्ट घेतलंय, तर ते गिफ्ट मी कोणाला देते व्हिडिओमध्ये दाखवेल मी. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन वेगळ्या. Bye bye.